तुम्ही हात टाकणार असाल तर तुमचा एन्काउंटरच होईल. अशी भीती जोपर्यंत या अशा फालतू मानसिकतेच्या लोकांना होत नाही ना, तोपर्यंत आमच्या मुलींवरचे अत्याचार थांबणार नाहीत. इथे जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जर गृहमंत्री असता ना, तर आम्ही याला ठोकूनच दिला असता.
badlapur मधील दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष avinash jadhav यांनी गृह विभागाला लक्ष्य करत या प्रकरणात अधिक गांभीर्यानं लक्ष देऊन फास्ट ट्रॅकवर केस चालवली पाहिजे अशी मागणी करत इथे जर मनसेचा गृहमंत्री असता तर जागेवर एन्काउंटर केला असता असा संताप व्यक्त केलाय. badlapur शहरातील आदर्श शाळेत शिशु वर्गात शिकणाऱ्या दोन चिमुकलींवर शाळेतील सफाई कामगार अक्षय शिंदे यानं अत्याचार केल्याची घटना शनिवारी समोर आली. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात तसंच इतर तपासाच्या आणि वैद्यकीय बाबींमध्ये आणि आरोपीला पकडण्यात badlapur पूर्व पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे आणि पोलीस प्रशासनानं उदासीन भूमिका घेत विलंब केल्याचा आरोप काही सामाजिक आणि राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केला होता. मंगळवारी सकाळी badlapur स्टेशनवर हजारो महिलांनी एकत्र येऊन घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी महिलांनी लोकल ट्रेन रोखून धरल्या तसंच रिक्षा चालकांनीही रिक्षा बंद ठेवून आंदोलनाला पाठिंबा दिला. आता यावर सर्व स्तरातून संतापाची लाट उसळत असताना मनसेचे नेते avinash jadhav यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अशा मानसिकतेच्या लोकांचा एन्काउंटर झाला पाहिजे, गृह खात्यानं याला ठोकलं पाहिजे. लहान मुलींच्या अंगावर हात टाकण्याची कुणाची हिंमत होणार नाही. आज मनसेचा गृहमंत्री असता तर या नराधमाचा जागेवरच एन्काउंटर केला असता असं avinash jadhav यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.